अष्टांगिक मार्ग. महाकारुणिक तथागत बुद्धांनी सारनाथ येथे धम्मचक्र प्रवर्तनाचे विवेचन करताना नीती व सदाचाराला महत्त्व देऊन मानवाचे जीवन सुखकर होण्यासाठी तसेच निर्वाणाच्या समीप पोचण्यासाठी हा अष्टांग मार्ग किंवा मध्यम मार्ग सांगितला. धम्मचक्रातील आठ आरे हे बुद्धांचा अष्टांगिक मार्ग दर्शवतात. अष्टांग मार्ग हा सदाचाराचा मार्ग होय. या आठ गोष्टींच्या पालनामुळे मानवाचे जीवन सुखमय होते. सम्यक दृष्टी. निसर्ग नियमाविरुद्ध कोणतीही गोष्ट होऊ शकते ही गोष्ट न मानणे. सम्यक संकल्प म्हणजे योग्य निर्धार, विचार. सम्यक वाचा. करुणायुक्त व सत्यपूर्ण वाचा म्हणजेच बोल ठेवण्याचा प्रयत्न करणे. सम्यक कर्मांत. उत्तम कर्म म्हणजे योग्य कृत्य करणे. सम्यक आजीविका. वाईट मार्गाने आपली उपजीविका न करता ती सन्मार्गानेच करणे. सम्यक व्यायाम. वाईट विचार निर्माण झाल्यास त्याचा त्वरित नाश करणे. सम्यक स्मृती. तात्विक गोष्टीचे स्मरण करून चित्तास म्हणजे मनाला जागृत ठेवणे. सम्यक समाधी. कोणत्याही वाईट विकारांना स्पर्श होऊ न देता दुष्ट प्रवृत्तीपासून मन अलग ठेवून चित्त प्रसन्न आणि शांत ठेवणे. दहा पारमिता. बुद्धांनी सांगितलेल्या या दहा पारमिता या शील मार्ग होत. शील. शील म्हणजे नीतिमत्ता, वाईट गोष्टी न करण्याकडे असलेला मनाचा कल. दान. स्वार्थाची किंवा परतफेडीची अपेक्षा न करता दुसऱ्याच्या भल्यासाठी स्वतःची मालमत्ता, रक्त, देह अर्पण करणे. उपेक्षा. निरपेक्षतेने सतत प्रयत्न करीत राहणे. नैष्कृम्य. ऐहिक सुखाचा त्याग करणे. वीरता. हाती घेतलेले काम यत्किंचितही माघार न घेता अंगी असलेल्या सर्व सामर्थ्यानिशी पूर्ण करणे. शांती. शांती म्हणजे क्षमाशीलता, द्वेषाने द्वेषाला उत्तर न देणे. सत्य. सत्य म्हणजे खरे, माणसाने कधीही खोटे बोलता कामा नये. अधिष्ठान. ध्येय गाठण्याचा दृढ निश्चय. करुणा. सर्व प्राणीमात्र मानवाविषयीची प्रेमपूर्ण दयाशीलता. मैत्री. मैत्री म्हणजे सर्व प्राणी मित्र. शत्रूविषयी देखील नव्हे तर सर्व जीवनमात्रांविषयी बंधुभाव बाळगणे.